हे काय दिसतच दिसतच. हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर ओमच्या स्कूलमध्ये काय बेटा, काय?
ग्रॅज्युएशन सेरेमनी.
हां, ग्रॅज्युएशन सेरेमनी आहे, तर त्यासाठी म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि या व्हिडिओला आपण आता 10 वाजता सुरुवात केलेली आहे. आणि ओमच्या स्कूलमध्ये प्रोग्राम असल्यामुळं अक्का पण आलेले आहेत ओमचा प्रोग्राम पाहण्यासाठी. आणि ओम पण म्हटला की सगळेजण चला, तर चला आपण आता सकाळ सकाळ चाललेलो आहोत स्कूलमध्ये. जायचं?
कम्युनिटी हॉलमध्ये.
कमिटी हॉलमध्येच आहे ना प्रोग्राम?
हा.
तर ओमला काय काय प्राईज भेटणार आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तुम्हाला समजेल ओमला काय काय भेटणार आहे. ओम, टीचर बोलल्या होत्या काय भेटणार आहे?
ट्रॉफी.
ट्रॉफी भेटणार. अरे वा वा वा. हा हा, चला. तर अक्का पण आज सकाळ सकाळ तयार होऊन नाताचा प्रोग्राम पाहण्यासाठी आलेले आहेत. चला आता आपण आता एन्जॉय घेऊया आणि तुम्ही आमच्यासोबत एन्जॉय करा. हा हा, इकडून चला ना, इकडून. हां, तर या कमिटी हॉलमध्ये ग्रॅज्युएशन सेरेमनी आहे. तर आता अजून काय प्रोग्रॅमला सुरुवात झालेली नाही. तर पहा, अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. केळीचे झाडं पहा दरवाजातच लावलेले आहेत, आंब्याचं तोरण. तर चला, अजून काय प्रोग्राम सुरू झालेला नाही. चला. तर पहा, आत्ताशी पेरेंट्स जमा झालेले आहेत. आका, आज चला, आत बसायचंय. इथं बाहेर नाही, आत बसायचं. चला, हा चला.
पुढं बसायचं.
हा, पुढं बसायचं, पुढं चला. तर अजून आता प्रोग्रॅमला टाईम आहे, तर आम्ही लवकरच आलेलो आहोत, कारण की म्हटलं की लवकर प्रोग्राम जर सुरू झाला तर आपल्याला पुढे जागा भेटणार नाही. तर दीप प्रज्वलित करून त्यानंतर मग प्रोग्रॅमला सुरुवात केली जाते. सरस्वतीचा इथे फोटो आहे. स्टेजची आता सजावट कशा पद्धतीने केलेली आहे ते तुम्हाला आता दाखवते. तर पहा, अशा पद्धतीने डेकोरेशन इथे केलेलं आहे.
पाहू शकता, प्रोग्रामला सुरुवात करण्या अगोदर दीप प्रज्वलित केलेला आहे. थोड्याच वेळामध्ये प्रोग्राम बी सुरू होईल. ओम, काय खेळ चाललाय तुमचा? पहा, ओमचे फ्रेंड, त्यांचा आता खेळ चालू आहे. अजून प्रोग्राम काय सुरू झाला नाही, त्यामुळं सगळे मुलं खेळू राहिलेले आहेत. सूर्यज्ञान, ए सूर्यज्ञान, मम्मी, ए मम्मी कहाँ है? आ गई. अक्का, आता हे सगळे हिंदीतूनच बोलत आहे, मराठी बोलणारच नाही तर.
तोंडाला पाहायची बारी आहे मला.
तर हा प्रोग्राम पूर्ण इंग्लिश आणि हिंदीमधूनच राहणार आहे. तर अक्काला काय माहीत समजतंय का नाही. तर चला, आपण आता सांगूच आता काही जर नाही समजलं तर.
पुन्हा जत्रा पाहणार आहे का आपले?
हा?
पुन्हा आमच्या जत्रा पाहणार आहे का?
हा. ना, तुला खेळायचं तर खेळ ना. ते बघ कसा इंग्लिश मधून बोलतोय.
Yesterday actually one vendor came.
अक्का, फोटो काढायचा का?
कोणता काढा करतो आता?
काढायचा.
काढाच नाही पाहिजे.
ते व्हिडिओ आहे अक्का, फोटो नाही.
असं?
हा.
काढ बाय, काढ.
तर पहा, प्रोग्रामसाठी अक्काने आज नवं लुगडं घातलेलं आहे, नऊवारी. थोडासा मेकअप करायचा होता अक्का.
केस बाई वाढ.
तर दुखण्यामुळे त्यांचे सगळे केस म्हणजे लई गळून गेले. तर आणि अक्काला पण इंटरेस्ट आहे खूपच असा मेकअपचा, मॅचिंग कपडे घालण्याचा.
Children have to wear the graduation dress and cap. Be ready for the moment.
Parents आता जमा झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये प्रोग्रामला सुरुवात होणार आहे.
So cherish the moment you have achieved. On this memorable event, I would like to invite Shri Jayant Dahoya, President Jasarwa, to the dais. It's my pleasure. Shri Sheldon sir, Convener, Aryabhatta School, on the dais. It's my great pleasure to invite Shri Srinivas Jai, Sports Convener, Jasarwa, on the dais. Shri Jayant Dahoya, President Jasarwa, thank you sir for accepting our invitation and being with us. A warm welcome to you. I request Manvita from UKG to present the bouquet.
Be returned to Aya after event. Don't take it home, please. Please return it after the event. Now, I request Shri Jayant Dahoya, President, Jasarva, to address the gathering.
Dress घ्यायचा आहे. थांब, मी जाते.
Sir, please.
Give a good playing environment to our students or children. So it is humbly request all the parents, all the staff to give some more time so that they can come out from the house, from the school, and they can give enough time for playing. With this small word, let me conclude my address. Thank you.
Thank you, sir. Thank you so much. Now I request Shri Shaijan sir, convener Aryabhatta School, to address the guests of preschooling.
तर ग्रॅज्युएशन सेरेमनी आहे, तर त्यासाठी ओमने आता ड्रेस घातलेला आहे. आता स्टेजवर जाणार आहे थोड्या वेळाने. तू स्पीचमध्ये आहे का?
हा.
हा, मग टीचर तुला बोली त्यांना तुझं नाव घेऊन.
मग स्पीच बोलायचं.
हा.
Good morning, all of you, respected teacher, parents, and my dear friend. My name is Rehan.
Uttami Senior, Om Karkari Thakre. Om Karkari Thakre.
चला.
दिसत नाहीये.
याच्यात फोटो आहे का ओमचा? हा?
मग उठला ना बघ.
हा. हे फोटो दाखव, फोटो दाखव आजीला.
काढू नको.
तर तुम्ही पाहू शकता, ओमच्या क्लासमधले UKGचे सर्व मुलं आहेत आणि आज ग्रॅज्युएशन सेरेमनी आहे, तर त्यामुळं सगळ्या मुलांनी रेड कलरचे युनिफॉर्म घातलेला आहे.
Thank you. Thank you all.
अजून आहे प्रोग्राम आहे.
Conducted several competitions. So here comes the most awaited moment, that is prize distribution for all classes.
Kota. Second prize goes to Om Kharbari Pakhare.
काय भेटलं रे ओमला? काय काय भेटलं बाबा ए?
Drawing competition. Third prize goes to Mabel.
Sir, also your support and suggestions for the development of our school. Thank you so much. Thank you.
तर तुम्ही पाहू शकतात, मुलांनी ही ड्रॉइंग काढलेली आहे LKGच्या. तर तुम्ही पाहू शकतात, मुलांनी ही ड्रॉइंग केलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी ड्रॉइंग केली आहे तर त्यांचे इथे फोटो लागलेले आहेत. तर इथं ओमनी पण ड्रॉइंग केलेली आहे, तर इथं ओमचा फोटो लागलेला आहे. मी तिथं ते तुझी ड्रॉइंग तू काढली होती ना, तर तिथला फोटो काढला. तू बघितलं नाही? तिथं तुझा फोटो पण लागलेला आहे आता. तर आता एवढ्यात ओमचा प्रोग्राम झालेला आहे आणि ग्रॅज्युएशन सेरेमनी झालेला आहे. तर दुपारचे आता 12 वाजलेले आहेत. संध्याकाळी पण प्रोग्राम आहे ॲन्युअल डेचा, तर त्याला पण येणार आहोत आपण. तर आता ओमला काहीतरी खायला पाहिजे, तर त्यामुळं मग आता दुकानात आलेलो आहोत आपण. नाही, आता घरी गेल्याच नंतर खायचे चिप्स. झाला ना तुझा प्रोग्राम? झाला ना? तर ओमचा ग्रॅज्युएशन सेरेमनीचा प्रोग्राम झालेला आहे. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता दुपारचे आता 12 वाजलेले आहेत आणि ओमला आता लय भूक लागलेली आहे. भूक लागली ना बेटा? तर ओमला काय काय प्राईज भेटलेले आहेत तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आता घरी गेल्याच्या नंतर त्याच्या बाबांनी जर बघितलं ओमला काय काय भेटलं तर त्याच्या बाबाचे एक्सप्रेशन कसे काय आहेत, तर आपण आता पाहूया घरी गेल्याच्या नंतर, कारण की ते ड्युटीला गेलेले आहेत, त्यांना प्रोग्रॅमला काय येता आलेले नाही. तर आम्हीच फक्त गेलेलो होतो, मी, ओम आणि अक्का. तर मागच्या वर्षी ओम LKGला होता ना बाबू?
हा.
तर मागच्या वर्षी ओम LKGला होता आणि मागच्या वर्षी ओमला प्राईज छोटंच भेटलं होतं, त्यामुळेच खूपच दुःखी झाला होता. तर ह्यावेळेस मोठाले प्राईज भेटलेला आहे, त्यामुळं खूप आनंदी झालेला आहे. आणि बघा, आणि आज आजी थकल्या तर आई इथं बसल्या, तर ते बोलतोय अक्का चल म्हणून.
चल नाही तर मग कधी म्हणतोय.
असं ना, त्याला दाखायचंय ना अक्का. कोणाला दाखायचंय? कोणाला दाखायचंय ओम? तुझं प्राईज कोणा कोणाला दाखायचंय? तर ओमला त्याचं प्राईज बाबाला दाखायचंय. त्याला वाटलं आजी पुढे घेऊन जाईल, त्याच्यामुळं. अक्का, समजलं का तुम्हाला? काही भाषा समजली?
तर कुठं घेऊन जाईल मग दुसरी नाता नाही जाणार.
नाही, हे प्रोग्राम झाला ना, काही समजलं का तुम्हाला?
हिंदी आहे सर, काय समजून बरं?
ओम, पुढंच कुत्रं आहे बघ, पडशील.
ते काय आपल्या भाषेत आहे होय.
मराठी नसल्यामुळं अक्काला काही समजलंच नाही, पण नातवाचं काय काय प्रोग्राम आहे ते पाहण्यासाठी आलेल्या होत्या. त्या म्हटल्या की आपण इथून मागं तर कधी पाहिलंच नाही, परंतु आता आहे पाहिला तर चला म्हटल्या.
काय आणलं?
बघ ना ओमनी काय काय घेतलंय, बघ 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 भेट.
हे सेकंड प्राइस कशासाठी आहे?
हे बघ.
बघ ओमला काय काय भेटलं.
ग्रॅज्युएशन हे सगळ्यांनाच भेटलं असतं.
नाही.
सगळ्यांनाच भेटत असत ना.
हा सगळं.
सगळ्यांना भेटलं.
हे तर सगळ्यांना भेटलं.
आणि ड्रॉइंगचं भेटले.
ड्रॉइंग.
हे ड्रॉइंगचं आहे. बघ, माझ्या ओमला 3 वर्ल्ड कप झाले, 3.
World cup, world cup. आणि हे काय ओम कारभारी पाखरे, हे रनिंगचं आहे.
आहे.
नाही, ड्रॉइंगच आहे.
ड्रॉइंगचं आहे, रनिंगचं कुठे भेटलं त्याला?
रनिंगचं नाही भेटलं.
ओम, आता ते कुठे ठेवायचं? कुठे ठेवायचं?
खाली.
खाली.
कुठं?
त्याच्या
त्या कप्प्यात ठेवायचंय ग त्याला.
त्याच्या खाली.
बाबाला दाखवायची ना अजून. बाबा गेटवर आहे ड्युटीला.
ते आल्याच नंतर दाखायचं.
मम्मी जाऊ कोण येतो?
नकोय, नको, आताच नको. घरी आले आता येते ते. बॅग नाही घेऊन गेले, मोकळीच गेले तर आता येते. हा, काय झालं?
लय दिवस UKG मध्ये होता.
हा.
आता फर्स्ट मध्ये जाणार आहे.
फर्स्ट मध्ये जाणार आहे हो. अरे वा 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 वा.
माझं ते.
ए, त्याचं घेऊ नका बरं का कोणी.
हातातलं घेऊन आलाय ते. खायचं होतं, कोणाला द्यायचं होतं.
हा.
पण आलंय.
इथं सोपं नाही. मागच्या वर्षी त्याला बारीकच भेटलं होतं, ते किती रडा होता.
मम्मी.
हा.
मम्मी, माझ्यानंतर ओमला भेटलंय.
ते बोलले.
हा.
ते बोलले.
दाखव रे ओम, ओम.
भारी भेटलं ना रे हा.
किती भेटले, किती?
लास्ट इयर
दोन दोन भेटले.
हा?
तर आता एवढ्यात ओमचे बाबा ड्युटीवरून आलेले आहेत आणि ते म्हणतात का दीदीला आणि त्यांना बोलते, तुम्ही नाही घेतलं, ओमनीच घेतलं.
भारी भेटलं ना रे?
हा.
तू बी गेट पाशी होता.
हा, ते लगेच गेटवर यायचं म्हणत होता तुम्हाला दाखवायला.
छान लॅमिनेशन.
लयच मोठं काम केलं ओमने हा?
मला छोटं भेटलो.
हा, इथं लावायचं बाय. तीन झाले आहे ना?
ते सर्टिफिकेटला लॅमिनेशन.
हा.
त्याला का नाही रामदास कुठला का नाही हे टाकावं हे असं.
मला छोटं भेटलं. इथं कशाला?
कोणत्या?
त्याच्या फोटोला.
प्लॅस्टिक.
वॉर्निश केलं नाही जात.
हे वेळेस मोठं भेटला, मागच्या वेळेस त्याला छोटं भेटलं होतं.
त्यावेळेस सेकंड भेटलं ना.
हा.
मागच्या वर्षी भेटलो होतो.
हा, हे.
आमची सुरुवातच दमदार आहे, नाही का रे वा? चायच्या कुठलीच्या करू. आहे ना?
काही नाही, आता केवी मध्ये जाणार आहे, काही भेटणार नाही.
सगळं भेटणार आम्हाला केवी मध्ये बी.
टेन्शन नका घेऊ. हे ही केवी अशी नाही.
अरे, आम्ही सगळं आणणार आहे.
ही केवी नाही अशी.
आम्ही आणणार.
ONGC ची केवी नाहीये.
आम्ही आणणार.
ONGC ची केवी नाहीये.
आमचं सगळं सुपर असणार, नाही का रे? हा बघ. आईला बाबा.